अरविंद केजरीवालांना दिलासा काही मिळत नाहीये. 1 एप्रिलपर्यंत अरविंद केजरीवाल यांची ईडी कोठडी यांना सुनावण्यात आली आहे. अरविंद केजरीवालांना दिलासा मिळालेला नाहीये. 1 एप्रिलपर्यंत त्यांची ही ईडी कोठडी जी आहे ती असणार आहे. केजरीवाल यांच्या ईडी कोठडीमध्ये वाढ झाल्याचं कळतंय. अजूनही केजरीवालांना दिलासा मिळालेला नाहीये. 1 एप्रिलपर्यंत त्यांची ही ईडी कोठडी असणार आहे. तर याबाबत आपण अधिक माहिती जाणून घेऊ आमचे प्रतिनिधी शिवाजी यांच्याकडून. शिवाजी, अरविंद केजरीवाल यांच्या कोठडीमध्ये, ईडी कोठडीमध्ये वाढ झाल्याचं कळतंय.
अरविंद केजरीवाल यांना या अगोदर 21 मार्चला अटक झाली होती.
जी
त्यावेळी जेव्हा अटक झाली त्यानंतर दुसऱ्या दिवशी त्यांना कोर्टामध्ये हजर करण्यात आलं होतं. ईडीने त्यावेळेस 10 दिवसाची कोठडी मागितली, त्यावेळेस 7 दिवसाची कोठडी दिली होती. आज 28 मार्चला ही कोठडी संपली. पुन्हा एकदा दिल्लीच्या राऊज एव्हेन्यू कोर्टामध्ये या सगळ्या संदर्भात हिअरिंग पार पडली. ह्या सुनावणी दरम्यान केजरीवाल यांनी पहिल्यांदाच आपलं म्हणणं मांडलं. मात्र ज्या पद्धतीने ईडीचं म्हणणं होतं की आम्हाला क्रॉस एक्झामिन करायचं आहे आणि आम्हाला 7 दिवसाची कोठडी हवी आहे, मात्र या सगळ्या प्रकरणामध्ये ईडीने 7 दिवसाची कोठडी मागितलेली असताना न्यायालयाने 4 दिवसाची कोठडी दिलेली आहे.
जी
त्यामुळं केजरीवाल यांना पुढील 1 एप्रिलपर्यंत न्यायालय ईडीच्या कोठडीमध्ये जे आहे ते राहावं लागणार आहे. आता ही कोठडी जी आहे ती 4 दिवसांनी वाढवलेली आहे. एकंदरीत पाहता 7 दिवसांची अगोदरची आणि आत्ताची 4 दिवसाची ईडीची कस्टडी अशी एकूण मिळून 11 दिवसांची ईडीची कस्टडी जी आहे ते हे कस्टडीमध्ये काढावे लागणार आहे. दुसरीकडे दिल्ली हायकोर्टामध्ये या प्रकरणासंदर्भात एक याचिका दाखल करण्यात आली होती केजरीवाल यांच्या वतीनं, तिचा देखील सुनावणी 4 एप्रिलला आहे. त्यामुळं पुढील म्हणजे या महिन्यामध्ये केजरीवाल जे आहेत ते बाहेर येणार नाहीत हे आता स्पष्ट झालेलं आहे.
जी जी
केजरीवाल यांना बाहेर जेलच्या कारागृहातून बाहेर येण्यासाठी कदाचित एप्रिल किंवा त्याच्या पुढचाही महिना जाऊ शकतो अशी माहिती मिळत आहे. त्यामुळं आता सध्याच्या कोर्टाची जी माहिती आहे, जे अपडेट आहे ते हेच आहे की 1 एप्रिलपर्यंत ईडीने केजरीवाल यांना आता ताब्यात घेतलेला आहे आणि न्यायालयाने 1 एप्रिलपर्यंत ईडीच्या स्वाधीन थोडक्यात केजरीवाल यांना केलेला आहे.
जी, याकडे लक्ष असेल. धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.